ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. तर आता प्रिया ही सायलीला जिन्यावरून धक्का देणार असते आणि ती सायलीला खाली पाडते आणि आता सायली प्रियाने दिलेल्या धक्क्यामुळे खाली गडगडत शिडीवरून जोरदार आपटते आणि खाली पडत असताना अर्जुन वरून सायलीला पाहत असतो आणि खाली आल्यानंतर सायली बेशुद्ध झालेली पाहून अर्जुन जोराने ओरडायला लागतो. घरातले सर्वजण येतात आणि आता त्यांना प्रश्न पडलेला असतो की सायली खाली कशी पडली. सगळेजण आता सायलीला आवाज देत असतात, पण सायली बेशुद्ध झाल्यामुळे कुणालाही आवाज देत नसते. पण अचानक प्रिया आता सायलीला का धक्का देते आणि तिला खाली का पाडते हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सणासुदीचे दिवस चालू झालेले असतात. रक्षाबंधन, नारळी पौर्णिमा हे दिवस असल्यामुळे घरात आनंदाचे आणि सण उत्सवाचे वातावरण असते. प्रतिमा आत्या आता बावीस वर्षांनी सुभेदारांच्या घरी परत आलेले असतात, त्यामुळे सर्वजण खूप जास्त खुश असतात. तेव्हा इथे सर्वजण सायलीचं कौतुक सुद्धा करत असतात. तर रक्षाबंधनाच्या दिवशी पूर्णाजी सायलीच्या हातामध्ये राखी सुद्धा बांधते आणि पूर्णाजी म्हणत असते की सायली, तू या घरामध्ये आल्यापासून माझ्या घराचं आणि माझ्या घरातल्या माणसांचं रक्षा रक्षण केलेलं आहेस. या घरातली नाती तू जोडून ठेवलेली आहेत, त्यामुळे तू खरोखरच आपल्या घराची राखणदार आहेस आणि म्हणूनच आज मी तुझ्या हातामध्ये राखी बांधते, कारण तू खऱ्या अर्थाने आपल्या घराचं रक्षण केलेलं आहे, तू नात्यांना जपलेलं आहेस. तर इथे पूर्णाजी सायलीला राखी बांधते, कारण सगळी सायलीने सर्वांना आनंद दिलेला असतो. प्रतिमा आत्याला बावीस वर्षानंतर घरी आणलेलं असतं, त्यामुळे ते सर्वजण सायलीचं कौतुक करत असतात. पण हे कौतुक मात्र प्रियाला काही बघवत नसतं. सायलीचं झालेलं कौतुक आणि पूर्णाजी सतत सायलीबरोबर चांगलं वागत असते आणि तिला घरातील प्रत्येक मान देत असते, हे बघून प्रिया खूपच सायलीवरती जळत असते. पण हे सर्व पाहून अर्जुनला मात्र आनंद होत असतो की सर्वजण सायलीचं कौतुक करत आहेत. सायली ही खूपच चांगली मुलगी आहे, सुभेदारांच्या घरची सून आहे, यामुळे सर्वांना खूप आनंद होत असतो आणि अर्जुनला सायलीचं कौतुक ऐकून आनंद होत असतो. मात्र इथे प्रियाला खूपच जास्त राग येत असतो, त्यामुळे प्रियाला काहीही करून अर्जुन प्रियाला अर्जुन सायलीला एकमेकांपासून दूर करायचं असतं. प्रियाला वाटत असतं की अर्जुन जे तिच्याबरोबर प्रेमाचं नाटक करत आहे ते खरोखरच आहे, अर्जुन खरंच माझ्या प्रेमामध्ये आहे असं तिला वाटत असतं. पण अर्जुनने मधुभाऊच्या केससाठी काहीतरी माहिती मिळावी म्हणून प्रियासोबत मैत्री केलेली असते आणि तिच्यावरती प्रेम असल्याचं नाटक करत असतो. मात्र इथे प्रिया आता खरंच अर्जुनला सायलीपासून दूर करण्याचं ठरवते. तर इकडे अर्जुनला वाटत असतं की मी प्रियाबरोबर प्रेमाचं खोटं नाटक करत आहे आणि हे सायलीला आवडत नाहीये, त्यांना खूप वाईट वाटतंय. मला प्रियापासून जरा डिस्टन्स पाळायला हवा. सणासुदीच्या दिवसांमध्ये अर्जुन आता सायलीबरोबरच असतो, तिच्यासोबत कामं करत असतो व सर्व सणोत्सव साजरे करत असतो आणि त्या दोघांना एकत्र पाहून प्रियाला खूप जास्त राग येत असतो. प्रियाला असं वाटत असतं की जर सायलीचं कौतुक ऐकून सायली अर्जुन परत एकत्र आले तर आणि अर्जुन माझ्यापासून दूर गेला तर, कारण अर्जुनने सांगितलेले असतं की त्या दोघांचं खूपच भांडण होत आहे. सायली त्याच्यावरती फार धावून असते, त्याला खूप ओरडत असते, त्याला खूप ओरडत असते आणि त्याच्याच घरामध्ये त्याचं जीवन जग खूप अवघड झालं आहे असं अर्जुनने प्रियाला सांगितलेलं असतं. तेव्हा सायली कुठे गेलात कुठे नाही हे सारखं विचारत असते. तेव्हा प्रिया म्हणत असते की तू जासूससारखी सतत अर्जुनच्या मागे मागे करत असते, थांब मी तुला एकदाच अर्जुनच्या आयुष्यातून काढूनच टाकते. तर आता नारळी पौर्णिमा असते, घरामध्ये आनंदाचं वातावरण असतं. सायली सुद्धा छान तयार झालेली असते आणि पूजा वगैरे झाल्यानंतर सायलीने छान असा प्रसाद केलेला असतो आणि सायली तो प्रसाद सर्वांना देते. प्रतिमा आत्याने सुद्धा सायलीला प्रसाद करण्यामध्ये मदत केलेली असते, त्यामुळे सर्वजण खूप खुश होतात. सायली आणि प्रतिमाच्या हाताने बनलेला प्रसाद हा खूपच छान लागत असतो. त्यामुळे पूर्णाजी म्हण दोन्ही अन्नपूर्णा एकत्र आल्या, एवढा छान असा प्रसाद बनवला, जणू काही तो अमृतच लागतोय. तेव्हा सर्वजण प्रसादाचं कौतुक करत असतात. सायली आणि प्रतिमाचं बॉन्डिंग बघून सर्वजण हैराण झालेले असतात, कारण जे बॉन्डिंग प्रतिमा प्रियामध्ये हवंय तेच बॉन्डिंग आता सायली आणि प्रतिमा यांच्यामध्ये दिसत असतं. त्यामुळे पूर्णाजी सतत सायलीचं कौतुक करत असते. ते अर्जुनला खूप जास्त आवडत असतं, त्यामुळेच तो सायलीवरती खूप जास्त खुश असतो. तर शेवटी आता सायलीचा चांगुलपणा जिंकलेला असतो. पूर्णाजी जी सायलीचा जास्त रागराग करायची तीच आता पूर्णपणे सायलीच्या बाजूने झालेली असते. सायलीचं कौतुकच कौतुक ती करत. त्यामुळे प्रियाला भीती वाटत असते की सायली एवढी चांगली वागते की ज्यामुळे सर्वजण तिचं कौतुक करत आहेत. अर्जुनचं तिच्यावरती प्रेम नाहीये असं तो म्हणतोय, पण तो पुन्हा सायलीच्या प्रेमात पडला तर ते परत एकमेकांच्या जवळ येतील. म्हणूनच प्रिया आता सायलीला अर्जुनच्या आयुष्यातून काढून टाकण्याचा म्हणजे तिला मारण्याचा प्रयत्न करत असते. तर इकडे सर्वजण रूममध्ये येऊन सर्वजण तृप्त झालेले असतात. जेवणाचं सर्वांनी कौतुक केलेलं असतं. अर्जुन सुद्धा त्यांच्या रूममध्ये जातो. त्यानंतर प्रिया सुद्धा अर्जुनच्या रूममध्ये जात असते. तेव्हा सायली मागून येते आणि म्हणते, प्रिया तू कुठे जात आहेस? तुला सांगितलं ना तुझी रूम खालती आहे, तू सतत आमच्या रूममध्ये का जात असतेस? तेव्हा प्रिया म्हणते, ए गप्प बस, तुझ्या नवऱ्याने अर्जुनने मला सांगितलंय मी त्याच्या रूममध्ये कधीही येऊ शकते आणि कधीही जाऊ शकते, त्यासाठी मला तुझी परवानगी घेण्याची गरज नाहीये, तुला कळलं ना? तेव्हा इथे प्रिया तरीसुद्धा वरती जात असताना सायली तिला थांबवण्याचा प्रयत्न करते. तेव्हा इथे प्रिया आता सायलीला जोरात धक्का देते. त्यामुळे आता पायरीवरून सायलीचा पाय घसरतो आणि जिन्यावरून वर चढत असताना धक्का दिल्यामुळे सायली खाली कोसळते आणि ती पायऱ्यावरून गडगडत खाली जात असते. तेवढ्यातच सायलीचा आवाज ऐकून अर्जुन बाहेर येतो. बघतो तर काय, इथे सायली आता जिन्यावरून खाली पडत असते. तेव्हा अर्जुन तिला मोठ्याने आवाज देतो. सायली पूर्णपणे बेशुद्ध झालेली असते. तिच्या डोक्याला मुक्का मार लागलेला असतो. घरातील सर्वजण धावत पळत येतात आणि सायलीला हाका मारत असतात. सायली बेशुद्ध झाल्यामुळे कुणालाही आवाज देत नसते. तेव्हा अर्जुन जोरजोराने सायली सायली असं ओरडत असतो. सायलीची परिस्थिती अर्जुनला बघवतच नाही. तर अर्जुनच्या लक्षात येतं की हे कारस्थान प्रियानेच केलं आहे. कारण सायली पडत असताना प्रिया घाईघाईने अर्जुनच्या रूममध्ये गेलेली असते. त्यानंतर सायलीचा आवाज ऐकून अर्जुन बाहेर आलेला असतो आणि त्याने सायलीला पडताना पाहिलेलं असतं. त्यामुळे खरी गुन्हेगार प्रिया आहे हे अर्जुनला कळालेलं असतं. तर आता प्रियाने तिच्या मनातील कपटीपणामुळे सर्व राग सायलीवरती काढलेला असतो आणि तिच्या जीवाची पर्वा न करता तिला जिन्यावरून खाली ढकलून दिलेलं असतं. त्यामुळे सायली आता खूप जोराने खाली पडलेली असते. तेव्हा सायलीची अवस्था अर्जुनला आणि घरातील इतर लोकांना बघवतच नाही. कारण का तर सायलीला झालेला त्रास त्यांना बघवत नसतो. कारण सायली फक्त सगळ्यांवरती प्रेम करत असते आणि सर्वांची खूप काळजी घेत असते. घरामध्ये आनंदाचं वातावरण निर्माण करत असते. सायली मुळे घरात चैतन्याचं वातावरण असतं आणि आता तीच एवढ्या जोराने पडलेली असते आणि बेशुद्ध झालेली असते. त्यामुळे घरातील लोकांना सायलीची ही अवस्था असह्य होते. तर इकडे अर्जुन सायलीकडे बघतच राहतो आणि अर्जुनला स्वतःचा खूप जास्त राग येत असतो. कारण त्याने प्रियाबरोबर जे प्रेमाचं नाटक केलेलं असतं तेच आता आपल्या अंगाभोवती येतंय की काय अशी भीतीसुद्धा अर्जुनला वाटत असते. तर आता प्रियाचं कारस्थान हे अर्जुनच्या आणि बाकी सर्व घरच्यांच्या नजरेसमोर येईल का? आणि अर्जुनला प्रियावरती जो संशय आला आहे की प्रियाने सायलीला जिन्यावरून ढकलून दिलं, हाच अर्जुनला असणारा संशय खरा झाल्यानंतर अर्जुन प्रियाची हकालपट्टी करेल का आणि पूर्णाजीसुद्धा प्रियाचा राग करून तिला घराबाहेर काढणार का, हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. तर ठरलं तर मग आणि इतर मालिकेचे पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.